काही एकमतावरती तिन्ही पक्ष आलेले आहेत का? जागा वाटपात आता अंतिम ठरलंय.
अरे कुणाच्या मध्ये?
मला असं वाटतं की वारंवार महाविकास आघाडीलाच या सगळ्या प्रश्नाला टार्गेट केलं जातं असं मला वाटतं. महायुतीमध्ये किती गडबडी आहे त्याच्यावर चर्चा नाही, त्यांचा मुख्यमंत्री कोण बनणार आहे त्याच्यावर चर्चा नाही आहे. त्यांनाही थोडंसं विचारा, त्यांचा मुख्यमंत्री कोण राहणार, त्याच्या नेतृत्वात ऑलरेडी तो मुख्यमंत्री त्या नेतृत्वात लढणार, नंतर काय? आखरी महाविकास आघाडी आणि महायुती या तीन तीन पक्षांनी तयार झालेले संघटना आणि या सगळ्या याच्यामध्ये अलायन्स म्हटलं की हे सगळे प्रश्न चालत राहतात आणि त्याच्यामुळे आम्ही थोड्याच दिवसात आमच्या जागा वाटपाचे फॉर्म्युले तयार होतील, आम्ही तुमच्या समोर येऊ आणि आम्ही त्या ठिकाणी आमचं जे काही वाटप होईल ते आम्ही तुम्हाला सांगू.
नेमकं किती जागांवरती गणित महाविकास आघाडीचं अडलंय अशी?
नाही, कुठेही अडलेलं नाही. अगदी प्रत्येक जागेवर चर्चा करावं लागतं आणि त्याच्या आधारावर कोणाचे कॅन्डिडेट कुठे चांगले निवडून येऊ शकतात ही त्याच्यातली महत्वाचा भाग असतो आणि म्हणून त्या थोडा वेळ लागतो.
अमित शाह सध्या आपण पाहतो तर महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. 2 दिवसीय महाराष्ट्र दौऱ्यात ते संपूर्ण विधानसभेचा आढावा घेताना पाहायला मिळतात.
जेवढे अमित शाह आणि मोदीजी महाराष्ट्रात येतील त्याचा फायदा महाविकास आघाडीलाच होणार आहे. कारण की ज्या पद्धतीनं महाराष्ट्राला गेल्या 10 वर्षात लुटण्याचं पाप नरेंद्र मोदीच्या सरकारने दिल्लीत बसून केलेलं आहे आणि सगळं महाराष्ट्राला गुजरात भाजन करण्याचं जे पाप केलेलं आहे ते महाराष्ट्रातली जनता कधीच मान्य करणार नाही. आणि भ्रष्टाचारामधलं अगर आपण गिनती लावली प्रत्येक राज्याची तर सगळ्यात भ्रष्टाचारातलं कोणतं राज्य असेल तर भ्रष्टाचारी राज्य महाराष्ट्रातलं हे महायुतीचं सरकार आपल्याला पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्रामध्ये आज जे काही घटना आपण पाहतो आहे, कर्मचाऱ्यांचे पगार होत नाहीये, राज्यामध्ये सगळीकडे गड्डेच गड्डे आहे, शेतकऱ्यांचं झालेल्या नुकसानची भरपाई अजूनपर्यंत मिळालेली नाही आहे, तरुण रस्त्यावर भटकत आहे, महागाई मोठ्या प्रमाणात वाढवली जाते आहे. हे सगळे प्रश्न आज आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. कधी नव्हे एवढे प्रश्न जनतेसाठी निर्माण करून ठेवणारं काम या सरकारने केलेलं आहे, त्याचे परिणाम आपण सगळे बघतो.
अमित शाह असं म्हणतात की 2029 मध्ये भाजपाचं एक हाती सरकार,
तेव्हा
2029 मध्ये.
ठीक आहे ना, 29ला वेळ आहे, तिथपर्यंत काय होतं ते बघू, पण 2024 मध्ये ते जिंकू शकत नाही असं त्यांनी मान्य केलेलं आहे. त्यामुळे तो भागच नाही. महाराष्ट्रामध्ये जेव्हा निवडणूक प्रक्रिया सुरू होईल तर सत्तेमध्ये बसलेल्या लोकांना लोक रस्त्यावरही फिरू देणार नाही अशी परिस्थिती आज महाराष्ट्रात आहे. त्यामुळे देशाचे गृहमंत्री आहेत, त्यांचा तो सगळा रिपोर्ट असेल आणि त्या आधारावर त्यांनी ते वक्तव्य केलं असेल.
सर, महाविकास आघाडीचा सर्वे आलाय, त्यामध्ये देखील काँग्रेसला सीट जास्त मिळतील असा हा सर्वे सांगतोय. नेमकं त्यावर?
मूळ प्रश्न, महाविकास आघाडी 288 जागेवर लढणार आणि जवळपास 200च्या वर जागा या महाविकास आघाडीला आपल्याला मिळताना पाहणार, आपल्याला दिसेल. त्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेने प्रण केलेला आहे की जी महाराष्ट्रातली गुजरात धार्जिणी जी सरकार आहे, शिवद्रोही सरकार आहे, महाराष्ट्रद्रोही सरकार आहे, त्या सरकारला सत्तेतून बाहेर काढणं हा महाराष्ट्राच्या जनतेचा हा मानस आहे. आणि त्याच्यामुळे एक मोठा बदल, परिवर्तन साधनही होणार आहे. मोठं परिवर्तन महाराष्ट्रामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
साहेब, दुसरीकडे एक महत्वाचा प्रश्न होता, निवडणूक आयोगाकडे आपण रश्मी शुक्ला यांच्याबाबत जी तक्रार केली होती त्याचं पुढे नेमकं काय झालं आणि का त्यांना हटवलं जात नाही, काय कारण?
अमित शाह का 2 दिन का मुंबई दौरा है.
बघू आता आचारसंहिता लागल्यानंतर सगळे धागेदोरे निवडणूक आयोगाकडे जातात. त्यावेळेस निवडणूक आयोगाने ज्या काही सूचना राज्य सरकारला केलेल्या आहेत आणि माननीय निवडणूक आयोगाने आपल्या प्रेसमध्ये पण त्यांनी सांगितलं की राज्य शासनाने तातडीने कारवाई कराव्या, नाही केलं तर निवडणुकांच्या जेव्हा आचारसंहिता लागेल त्यावेळेस सगळे सूत्रच आयोगाकडे जातात, त्यावेळेस सगळ्या कारवाई होतील.